दंडोत प्रणाम. स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र संगमजळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील स्थान वंदन करत आहोत. स्थान पोथी अनुक्रमांक 111 मधील हे स्थान होय. आजच्या भागामध्ये आपण संगमेश्वराच्या मंदिरातील चौकातील स्थान, शूद्रा नदी सेतू बांधणे स्थान परिसर, गोदावरी नदी भ्रमंती, काळदास भटांचा उपहार स्वीकार करणे स्थान परिसर, अवस्थान स्थान जे अनुपलब्ध आहेत तो परिसर, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये भ्रमंती, संगमेश्वर मंदिरातील स्थान, बहिर्वास वेढणे स्थान, तेथील लीळा, शेतातील आसन स्थान सेवा कार्य, तेथील लीळा, त्याचप्रमाणे मंदिरावरून दिसणारा शूद्रा नदी व गोदावरी नदीचा परिसर वरून आपण पाहणार आहोत. परिसर भ्रमंती व संगमजळगाव या स्थानाची लीळा आपण तेथील संत महंताकडून श्रवण करणार आहोत. तर चला मग श्री क्षेत्र संगमजळगाव येथील स्थान वंदन करूया व तेथील लीळा देखील आपण जाणून घेऊया. दंडवत प्रणाम. या स्थानाला जाण्याचा मार्ग संगमजळगाव हे गेवराईहून देवकी रेवकी मार्गे संगम जळगावला जाता येते. हे अंतर 11 किलोमीटर अंतरावर आहे. शहागड ते खामगाव येथून आपल्याला संगम जळगावला जाता येते. हे अंतरमधून साधारण 6 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे.
दंडवत प्रणाम. स्थान दर्शन या सत्रामध्ये आज आपण श्री क्षेत्र संगमजळगाव जे महादेव मंदिरातील जे स्थान आहे ते वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. गाडी या ठिकाणी लावलेली आहे. अतिशय पुरातन हे महादेवाचं मंदिर आहे.
स्थानांची माहिती. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात मिरगावहून संगम जळगावला आले. संगमेश्वराच्या देवळाच्या चौकात त्यांचे 5 दिवस वास्तव्य होते. त्यानंतर ते येथून आगर नांदूरला गेले.
आणि पुरातन संगमेश्वराचं पिंड आहे. दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी mahanubhav पंथ sthan darshan या सत्रामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. येथील संगमेश्वर मंदिरातील जे काही स्थान आहे या ठिकाणी मी आलेलो आहे. या ठिकाणी जे आहे सध्या फरशी बसवलेली आहे, त्याच्यामुळे स्थान आपल्याला दिसत नाही. हा पूर्ण हा चौक आहे तो नमस्कारी आहे. स्वामीजींचं 5 दिवसाचं वास्तव्य ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी मी आलो. सर्व सद्भक्तांनो, याही स्थानावर मी साधारण 2-3 वर्षापूर्वी येऊन गेलो होतो आणि हे स्थान आपल्याला पुन्हा दर्शन घडावं म्हणून मी या ठिकाणी आलो. हे जे चौक आहे तो पूर्ण नमस्कारी आहे, पण इथूनच आपण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. आता हे मंदिर कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतोय.
mahanubhav पंथस्थान दर्शन या सदरामध्ये मी आज श्री क्षेत्र संगमजळगाव या
येथील लीळा आपण आदरणीय बाबाकडून श्रवण करूया.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. संगमेश्वरी अवस्थान. एरिधी गोसाव्याशी उदयाचा पूजावसर झाला. मग गोसावी तेथून विजय केली. संगमेश्वरी पंचरात्र अवस्थान झाले. संगमेश्वराचे देऊळ पूर्वामुख, जगतीचा दारवंटा उत्तर दक्षिण, ईशान्य कोणा समीप चौकी गोसाव्याशी अवस्थान. पूर्वीले पवळी खिडकी, ती खिडकीवरून परिसर्या बीजे करीती. संगमेश्वरी चौकी पहुड होय. मल्लीनाथाचे देवळीये दुपाराचा पूजा अवसर होय, आरोपणा होय. शुद्रा नदी सेतुबंधनी उपाध्याय भेटी. गोसावी नांदवराशी भिक्षे जाती. ते मार्गी शुद्रा नदी होती, तेच चिखलू होता, तेने बाईसे माखली येती. एकू दिसो उदयाचा पूजा अवसर झाल्यानंतर गोसावी शुद्रा नदीसी बीजे केले. सरीसे अवधूत असती. सर्वज्ञ म्हणितले, येत ऐसी प्रवृत्ती गा जे शुद्रा नदीसी सेतू बांधावा. अवधूती म्हणितले, जी येत सेतू कैसा बांधवेल? सर्वज्ञ म्हणितले, तरी तुम्ही पाषाण आणून द्या, मग हे बांधेल. अवधूती म्हणितले, हो काजी. मग गोसावी पाटाव पागेची उभी दाटी केली.
ते पाग भूमिका काळी धारी लोहवी, ते मेघवर्णी पाग काष्टा कसा नेसतात तसंच. तिये मेघवर्णीचे पागेचा उभे धाटिया धाटा केला, तळपाची तळसुती केली. मग उभे राहुनी गोसावी सेतू बांधती, भक्तिजन पाषाण आणू आणू देती. ऐसा सांडोवा बांधव सरला. तो उपाध्याय आले. गोसावी यासी दंडवते घातली, श्रीचरणा लागले. तेथ उपाध्यासी भेटी झाली. कालिदास भटाचा उपहार स्वीकारू. तो साडेगावनी कालिदास भट उपहार घेऊन आले. गोसावी तया ते येत देखिले आणि म्हणितले, येत अभ्यागते आली, पुरोदया व्यापारू. आता महात्म्य व्हावे लागेल. भक्तिजने आली. अवधूती म्हणितले, हो जी. मग गोसावी वस्त्रापासी बीजे केले. गोसावी शीघ्रता बहिर्वासू वेढीला, फुटा पांघुरले, फुट्याची बुंती घातली, भोजन त्याकडे बीजे केले. पुढा कालिदास भट डोये उपाराची पाटी, मागे गौरायसे, गौरायसाची डोये आंबाच्या वडयाचे मडके. गौरायसी गोसाव्या ते देखिले आणि वरुतिया दृष्टी श्रीमूर्ती पाहते येते असती. तेने दुचिती झाली आणि अडखुळली, आंबाचे मडके फुटले. तैसेची वडे भरून घेऊन आली. गोसावी कपटासी बीजे केले, आसन झाले. ती आली, भेटी झाली, दंडवते घातली, श्रीचरणा लागली. मग गोसावी असी गुळला झाला, श्रीचरण प्रक्षाळिले, टिळा केला. बाईसी दुपाराचा पूजा सुरू केला. बाईसी गोसाव्याशी ताट केले. भक्तिजन अनुक्रमे आपुला ठाई बैसले, तया ठाई केले. गोसावी पुसिले, बाई हे पैल खापरी काई? तीही म्हणतले, जिजी आंबाचे मडके. गौरायसी अडखळली, ते फुटले. गौरायसी म्हणितले, तैसेची भरुणी घेऊन आली जी. सांडले वडे गोसाव्यासी कैसे वाढूजी? सर्वज्ञ म्हणतले, आणा आरुते. मग तीही गोसाव्यांच्या ताटी वडा ओळगविला, आंब वाढिले. गोसावी प्रसादू केला, अवघ्याच्या ठाई वाढिले. गोसावियासी आरोगणा झाली, गुळला झाला, विडा झाला. मग बाईसे कालिदास भट गौरायसे जेविली. गोसावी असी पौड झाला, कोड झाला, वीड वेरी होते. गोसावी नांदूर दृष्टी अवलोकिले आणि म्हणतले, आता येत अभ्यागते आली, येतो अरण्य, आता ग्रामामध्ये नंदापुराशी जायचे. गोसावी कालिदास भटासी पाठवणी दिली. मग तैसेची गोसावी नांदवरासी बीजे केले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
सन 1987-88 मध्ये संगमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यामुळे सर्वज्ञांचे अवस्थान स्थान अनुपलब्ध झालेले आहे. संगमेश्वर हे ठिकाण संगम जळगावच्या दक्षिणेस 1 किलोमीटर अंतरावर गोदावरी नदीच्या पूर्वकाठी आहे. आता आपण बहिर्वास वेढणे स्थान वंदन करत आहोत.
हे स्थान संगमेश्वर देवळाच्या नैऋत्येस गोदावरी नदीच्या पूर्व काठावर पश्चिमाभिमुख देवळात आहे. या स्थानाची लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू विद्रुपा नदी म्हणजेच शूद्रा नदीत अवधूताकडून सांडोवा बांधून घेत होते, तेव्हा काळदास भट्ट साडेगावहून उपहार घेऊन आले. सर्वज्ञ म्हणाले, अभ्यागत आले, आता व्यापार पुरे करा. मग सर्वज्ञांनी इथे येऊन बहिर्वास नेसला. नंतर भोजनतेकडे गेले. पूर्वार्ध लीळा 514.
दंडवत प्रणाम. आज श्री क्षेत्र संगमजळगाव येथील बहिर्वास वेढणे स्थान या स्थानावरती आलेलो आहे. या ठिकाणी मी स्थान वंदन केलंय आणि आपल्या सर्वांना देखील या स्थानाचं वंदन घडावं याच्यासाठीच प्रभूचरणी प्रार्थना केली. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र संगमजळगाव येथील स्थान वंदन आपण करत आहोत. या गोदावरीच्या काठी बहिर्वासा जे काही स्थान आपल्याला या साईडला दिसत आहे ते आपण सध्या वंदन केलेलं आहे. इथे गोदावरी नदी आणि विद्रुपा नदी जे लीळा चरित्रामध्ये देखील उल्लेख आलेला आहे ती नदी आपण पाहणार आहोत. या साईडला मी जातोय. सध्या गोदावरीला पाणी नाहीये आणि विद्रुपा नदीलाही पाणी नाहीये, तर तो परिसर देखील मी तुम्हाला दाखवत आहे. ज्या ठिकाणावरून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भ्रमंती केलेली आहे तो परिसर देखील मी दाखवण्याचा प्रयत्न आपल्याला करत आहे. दाखवलं तरी चालेल. कधी कधी भ्रमंती करत असताना असंही अनुभव येतोय. पहा, आपण सध्या चरित्रामध्ये जे विद्रुपा नदी आहे ती आपण सध्या पाहण्यासाठी जात आहोत.
सध्या कुठेच पाणी नाहीये. ही या साईडला आहे, ही विद्रुपा नदी आहे, लांबवर आपल्याला दिसत आहे. याचा जे उगम आहे गोदावरी गेवराई तालुक्याच्याही पुढे 20-25 किलोमीटर वरती आहे अशा पद्धतीने मला सांगितलेले आहे. आपण आता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचं जे उल्लेख आलेला आहे लीळा चरित्रात विद्रुपा नदी, ती आपण सध्या इथून पाहिलेली आहे. याही परिसराला आपण वंदन केलेलं आहे. आता इकडे गोदावरी नदी आपण पाहूया. जिथे जिथे उल्लेख आलेला आहे तो परिसर दाखवणं हे मला खूप आवडतं.
आठविता ते व्याकुळते मना, आठविता ते व्याकुळते मना, अश्रुजलाने भिजते लोचना, अश्रुजलाने भिजते लोचना, लीळा त्या आठविता, कुठे शोधू तुला भगवंता, कुठे शोधू तुला भगवंता.
सर्व सद्भक्तांनो, आज आपण जे बहिर्वासा स्थान आहे या ठिकाणी संगमजळगाव या ठिकाणी गोदावरीच्या पात्रात आलेलो आहे. दुपारची वेळ आहे, ऊन कडाक्याचं पडलेलं आहे, पण ज्या ज्या ठिकाणी स्वामीजींचा उल्लेख आलेला आहे ती परिसर भ्रमंती माझी चालू आहे आणि तुम्हाला हा गोदावरीचा परिसर देखील दाखवत आहे. दंडवत प्रणाम. स्थान दर्शन करत असताना प्रत्येक ठिकाणी कुणीतरी भेटत असतं. यावेळेस जायभाय, काय नाव?
अभिजित.
अभिजित जायभाय हा मुलगा भेटलेला आहे आणि एक योगायोगाने परमेश्वरानेच पाठवलेला आहे आणि त्याचा एवढा प्रचंड उत्साह आहे, उन्हात देखील माझ्याबरोबर आहे. अभिजित, कसं वाटतंय तुला आज?
छान वाटतंय.
छान वाटतंय. हां, तर एक गोदावरी जे काही भ्रमंती आहे ते आपण करतोय आणि तो सध्या शूटिंग करत आहे. पक्षी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येताना आपल्याला दिसत आहेत.
अभिजित एकदम सांभाळून बरं.
हो. चला चला.
पाहिजे तर मध्ये पाय ठेवायचं.
नाही, चला चला.
हां, मी जाईल पण तू व्यवस्थित एकदम. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचं गोदावरी पात्र संगमजळगाव या परिसरामध्ये खूप मोठी भ्रमंती झालेली आहे आणि सर्व सद्भक्तांनो, मला देखील राहवत नाहीये. ज्या ज्या ठिकाणी प्रभूंची भ्रमंती झालेली आहे तो परिसर मी सध्या आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. एकांतामध्ये मी सध्या फिरत आहे. गोदावरी पात्रातील पाणी अतिशय कमी झालेलं आहे आणि तेच दाखवत मी या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद. मी संगमजळगाव या ठिकाणी आलेलो आहे. इथं अभिजित आणि शुभम दोघे बंधू आहेत, हे माझ्या बरोबर आहे आणि अतिशय उत्साही. मला देखील फोटोग्राफीसाठी, शूटिंगसाठी खूप मदत केलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं आज?
एकदम भारी.
एकदम भारी वाटलं.
तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं आज.
वा वा, हे 2च मिनिट झाले भेटून बरं का, तरी ते देखील त्यांना आनंद झालेला आहे. दंडवत प्रणाम.
हो.
जे बहिर्वासा स्थान जे आहे तिकडे आपण निघालेलो आहोत. आपण संगमेश्वर मंदिरातील स्थान वंदन केलेलं आहे. इथं बहिर्वास वेढणे स्थान तेही वंदन केलेलं आहे. आणि इथं कदम जे इथं शेतकरी आहेत त्यांच्या शेतातील जे आसन स्थान आहे आपण सध्या तिकडे चाललेलो आहोत.
पदस्पर्श पावन दिन संगमजळगाव या ठिकाणी लिहिलेलं आहे. जे काही 3 स्थान आहेत तेही वंदन केलेले आहेत. गोदावरी पात्रातीलही आपण तो परिसरही पाहिलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपली प्रतिक्रिया ही कॉमेंटच्या रूपात द्या आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन स्थान पाहायला मिळत राहतील. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. कदम यांच्या शेतातील जे आसन स्थान आहे ते तुम्हाला हे शेती, इकडचं ऊस, झाड आणि कळस हे देखील आपण पाहणार आहे. अतिशय सावकाश या, मी जसं जातोय तसा तुम्हाला तो परिसर देखील मी दाखवत राहणार आहे. एकदम सावकाश. तेव्हा इकडं ऊस आहे आणि या ऊसातूनच आपण सध्या परिसर आपल्याला दाखवत आहे. पहा इकडे उंबराचं झाड आहे, एकदम सावकाश. हां, आणि इथून आपण हे खालचा भाग गवत उगवलेला आहे. आता हे आपण सगळं बंद करत आहोत. धन्यवाद. आणि हा पूर्णपणे मंदिराचा सभा मंडप आहे. आतली जी काय आहे पिंड आपण पाहिलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या पूर्वार्धा काळात परिभ्रमणाच्या काळामध्ये 5 दिवस या ठिकाणी वास्तव्यास होते. हा जो चौक आहे तोही नमस्कारी आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मित्रांनो, संगमजळगाव या ठिकाणी आपण गोदावरी पात्रातून ते सर्व परिसर पाहिलेले आहेत. आता संगमेश्वर मंदिरावरती जाऊन आपल्याला हा परिसर पाहायचा आहे.
दुपार आहे, पाय खूप भाजतायत, पण आपल्याला दाखवण्यासाठी जायचंय वरती. संगमेश्वर मंदिराच्या वरती आपण आलेलो आहे आणि वरून हा सर्व परिसर आपण सध्या पाहत आहोत. संगमेश्वर मंदिराच्या वरती आपण आलेलो आहे. मागे गोदावरी नदीचा परिसर आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्यांचं परिभ्रमण ज्या परिसरात झालेलं आहे तो सर्व परिसर आपण सध्या महादेव मंदिर जे आहे, सिद्धेश्वर मंदिर, याच्यावरून सध्या पाहत आहोत. या साईडला बहिर्वासा स्थान आहे, इकडे एक आसन स्थान आहे आणि या मंदिरावरूनच आपण हे सध्या परिसर पाहत आहोत.
अनुपलब्ध स्थाने 1. मल्लीनाथाच्या देवळातील पूजा आरोगणास्थान, लिंगाच्या देवळातील आसनस्थान, परिश्रय स्थान, शूद्रा नदी सेतू बांधणे स्थान, काळदास भटांचा उपहार स्वीकार करणे स्थान, अवस्थान स्थान. संगम जळगावची एकूण स्थाने 7, निर्देशरहित स्थान 1. चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.
श्री क्षेत्र खामगाव या ठिकाणी मी आलेलो आहे.